हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझं नाव आहे प्राजक्ता पाटील, न्यू यूट्यूबर आहे, प्लीज सबस्क्राईब. चला तर मग आज सोल्याण्याचं भात कसं बनवायचे ते बघूया. सोल्याण्याचं भातला लागणारं साहित्य कांदा, टोमॅटो, काजू, कढीपत्ता, कोथिंबीर, लसणाची पालं, मिरच्या अँड मेन म्हणजे सोलान लागणार आहे. आता मी तांदूळ घेतलेला आहे, सो सोना मसुरी मी घेतलेला आहे, तुम्ही कुठला बी वापरू शकता. रेशनचं तांदूळचं पण येते बरं का, छान होते भात. मी स्वच्छ दोन तीन वेळ धुवून घेतलेला आहे. चला तर मग जरा पेस्ट लावून पेस्ट करून घेऊया. अगोदर कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, जरा कोथिंबीर घेतो. आमच्या रानातले कोथिंबीर नाही म्हणताना जराच घेतलेला आहे. दोन तीन काजू टाकून घेतो, म्हणजे स्मेल छान येते, त्याच्यासाठी मी घेतलेला आहे. आता पेस्ट तयार झालेला आहे, फोडणीला तयार लागूया. अगोदर तेल तापल्यावर मोहरी, जिरं टाकून घेऊया. एकदा नक्की ट्राय करा, समजेल तुम्हाला पण शेतकऱ्याचे जेवण कसं असते. नेक्स्ट आपण सोलन टाकून घेऊया. सोलन भाजलेलं आहे, कढीपत्ता, मिरच्या आणि लसणाची पालं टाकून दोन तीन मिनिट दोन मिनटासाठी भाजून घेऊया. काजू टाकून लई भाजायचं नाही, तर मसाला पण टाकल्यावर भाजून घ्या. जसं सोडा ते टोपण झाकून हे भाजलेलं आहे, पेस्ट करून घेतलेला मसाला टाकून घेऊया. हे जर मिक्सरच्या भांडीत पाणी ओतून ओतून घेऊया, म्हणजे त्यात मसाला शिजूनच जाते. अजून जर तिखट ते टाकणार आहे. दोन मिनटं उकळी येऊ दे, म्हणजे मसाला हे कांदा असते ना, मी भाजलेले नाही, कच्चा कांदा कच्चा कांदा मी मिक्सरला लावून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे घरगुती मसाले मी घरात तयार केलेले मसाले, त्यात मिर मीठ मिरच्या काहीच नाही आहे, फक्त मसाला मिक्सरला लावून घेतलेला आहे. आता हे दोन मिनटं शिजू दे, पटकन तयार होते बरं का, पाच मिनटात भात, सोल्याण्याचे भात. हे दोन मिनटं झाकण झाकून भाजून घेऊया. बघा हे शिजलेलं आहे. हळद, लाल तिखट, त्यात मसाला घातलेला आहे बरं का. आता नेक्स्ट तांदूळ वापरूया. तीन पावशेर मी तांदूळ घेतलेले आहे. आमच्यात भरपूर माणसं आहे, आठ जणांचे जेवण आहे. तांदूळ घातल्यावर दोन सेकंदसाठी भाज भाजायचं आहे बरं का, ते फक्त डायरेक्ट पाणी ओतू नका.
तांदूळ मी भाजलेला आहे. आता नेक्स्ट पाणी ओतूया. हे जण पाच वाटी मी पाणी टाकून घेतो. हे पावशेरचं ग्लास आहे, म्हणजे चार वाट चार ग्लासमध्ये भात शिजते. मी एक ग्लास एक्स्ट्रा टाकून घेते, म्हणजे माणसं मऊ पाहिजे ना भात जरा. का म्हणजे घरात म्हातार माणसं आणि दोन बारकं मुलं आहे, त्याच्यामुळे मी भात भात मऊ बनवते. बघा किती छान दिसत आहे भात. याच्यावर जरा कोथिंबीर टाकूया, पुरं कंप्लीट भात तयार आहे. लई टाईम लागत नाही बरं का, फक्त पाच मिनटात ही होऊन जाते भात. बघा किती छान दिसते. आता शेतकऱ्याचे जेवण असं असं पद्धतीनं असते. एकदा नक्की ट्राय करून बघा. ही कविबा मराठी कसं बोलते असं म्हणू नका, मी माझं कर्नाटक आहे त्याच्यामुळे मराठी चुकते. हे दही दिसते ना कोशिंबीर दहीचं, हे कोशिंबीर मी बनवलेले. ह्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल बनवून टाकते, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओत भेटूया. आवडली असली तर like, share, comment, bell button दाबायची विसरू नका आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओत भेटूया. नमस्कार.